Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राजीव गांधी मैदानाला नामफलक पुन्हा लावण्याची काँग्रेसची मागणी. 20 ऑगस्ट स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांची जयंतीनिमित्त काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून राजीव गांधी मैदान नवीन पनवेल या नावाचा फलक दिलीप वेंगसकर अकॅडमी काम चालू असल्याच्या दरम्यान पनवेल महानगरपालिका व सिडको यांच्या मार्फत काढण्यात आला. त्याचबरोबर ही अकॅडमी चालू केली, पण अद्याप स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नावाचा फलक लावला नसल्याने युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे यांनी पनवेल महानगरपालिकेला निवेदन देऊन तात्काळ फलक लावण्याची मागणी केली असून जर पालिकेने फलक लावला नाही तर लवकरच आंदोलन करणार असल्याचे सांगत हा फलकही आम्ही लावू असे सांगितले. त्याचबरोबर काँग्रेस प्रदेश सचिव श्रुतिश्याम म्हात्रे यांनीही राजीव गांधी मैदानावर फलक लावण्याची मागणी केली आहे. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी याबाबत लक्ष घालण्याची विनंती केली आहे. तसेच माजी नगरसेविका शशिकला सिंग यांनीही फलक लावण्याची मागणी केली आहे. यावेळी पनवेल काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील उपस्थित, माजी नगरसेविका निर्मला म्हात्रे, सुधीर मोरे आदी उपस्थित होते.
प्रश्न भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न राजीवजी गांधी यांचं जयंतीनिमित्त आज काँग्रेस भवन येथे आम्ही प्रथम त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली व त्याचबरोबर नवीन पनवेल येथे जो मैदान आहे आदई सर्कलच्या त्या सेक्टर 11ला, त्या मैदानाला राजीवजी गांधी यांचं नामफलक होतं, परंतु वेंगसकर यांच्या क्रिकेट संकुलाच्या कामानिमित्त तो फलक तिथून हटवण्यात आलेला आहे. आणि आम्ही मागच्या 2 महिन्यापूर्वी 2 मे 2025 रोजी आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्यांना आठवण करून दिली का तो फलक आपण तिथे लावून घ्यावा, परंतु कुठल्याही प्रकारच्या फलकाचं तिथे अद्यापपर्यंत लावण्यात आलेलं नाही. आणि कुठेतरी सन्मान्य नेते राजीवजी गांधी यांचं जे देशासाठी योगदान आहे त्या योगदानाची विसर आज महापालिकेला पडली आहे असं मला ठाम वाटत आहे. त्यानंतर एक महिन्या दीड महिन्यानंतर पुन्हा एकदा आम्ही स्मरणपत्र दिलं, परंतु परत महानगरपालिका त्या गोष्टीची दखल घेत नाही. आज खरं तर आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून तिथे फलक लावणार होतो, परंतु सांदेश्वरच्या PI madam यांनी सांगितलं का आपण एकदा परत विनंती करावी महानगरपालिकेला आणि परत एक महिन्याचा वेळ घ्यावा आणि त्यानंतर तुम्ही काय असेल ते पावलं उचलावी. त्या पद्धतीने आज आम्ही गावडे साहेब अतिरिक्त आयुक्त गावडे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना परत एकदा पत्र दिलेलं आहे का येत्या एक महिन्याच्या आत आपण तो फलक तिथे लागला पाहिजे, स्वर्गीय राजीव गांधी मैदान असं फलक लागलं पाहिजे. तर त्यासाठी आम्ही ऑलरेडी तुम्हाला पत्रसुद्धा दिलेले आहेत, परंतु हे वारंवार तुम्हाला विनंती करून जर होत नाही तर एका महिन्यात जर तुम्ही हे फलक लावलं नाही तर आम्ही महानगरपालिकेवर आंदोलन घेणार आहोत आणि फलकसुद्धा लावणार आहोत. हे त्यांना आज पत्र दिलेलं आहे. तरी आम्ही आमचं शिष्टमंडळ काँग्रेसचं, मग श्रुती म्हात्रे असतील, निर्मला म्हात्रे मॅडम असतील, शशिकला मॅडम असतील, सुधीरजी मोरे, सुरेश पाटील साहेब, आम्ही सगळे जाऊन तिथे आज निवेदन दिलेलं आहे आणि एक महिन्याचा अल्टिमेटम त्यांना आम्ही दिलेला आहे.
त्या मैदानाला नामकरण कधी केलेलं होतं?
स्वर्गीय राजीवजी गांधी त्यांनी ह्या मैदानावर सभा घेतली होती 1985-86, आम्हाला नक्की लक्षात नाही, तर त्या दरम्यान त्यांची सभा झाली होती आणि त्यानंतर आमच्या माहितीने अशी माहिती मिळालेली आहे का नगरपालिकेमध्ये सुद्धा या गोष्टीचा ठराव झाला होता का त्या मैदानाला नाव देण्यात यावं म्हणून आणि सिडकोला सुद्धा ह्याची संबंधित माहिती दिली होती. तर तरी महापालिकेने आता ते तपासावं आणि त्या मैदानाला जे नाव होतं त्या नावाचा फलक पुन्हा लावावा. तसंच आज आपल्याला माहिती आहे का ते मैदान हे पूर्वीपासून तिथे राजीव गांधी मैदान असं फलक होतं आणि संपूर्ण जनता, पनवेलच्या जनतेला माहिती आहे का हे मैदान स्वर्गीय राजीव गांधी याच्याच नावाने सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना सुद्धा महानगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा महापालिका लावत नाही. तर परत एकदा आम्ही विनंती केलेली आहे महापालिकेला आणि जर नाही त्यांनी लावलं तर निश्चित आम्हाला महापालिकेचा निषेध करून आंदोलन करावं लागेल.
नमस्कार, मैं माजी नगर सेविका शशिकला सिंह. 2006 में मैं नगर सेविका होती. उस टाइम अभी अभी महानगर पालिका, नगर पालिका में मैं तब 2006 में मैं शिक्षण सभापति और सिद्धार्थ बंटिया बांधकाम सभापति, माननीय प्रशांत ठाकुर साहब नगर अध्यक्ष थे. उस टाइम प्रशांत ठाकुर साहब ने राजीव गांधी, पंतप्रधान राजीव गांधी साहब का नाम रखना चाहिए करके उन्होंने ठराव लिया था उधर महानगर पालिका में. लेकिन अभी वो गार्डन में 2088 में कुछ 88 में उन लोगों ने बोर्ड लगाए थे. अभी देखने गए तो उधर बोर्ड नहीं है. पता नहीं कौन निकाला वो, हम लोग पता नहीं अभी तक. लेकिन पूरा पनवेल का नागरिक को पूरा मालूम है ये पंतप्रधान का राजीव गांधी साहब का नाम था करके. लेकिन अभी वो सिडको की वजह से, महानगर पालिका की वजह से उन्होंने महानगर पालिका बोलते सिडको निकाला, सिडको बोलते हैं महानगर पालिका. लेकिन आज हम लोग ने उधर एक बोर्ड लगाने जाने वाले थे, लेकिन किसी कारण की वजह से हम लोगों ने रुकाया। अभी आज हम लोगों ने वापस गौड़े साहब को जाके मिल के आया, हम लोग को वो बोर्ड चाहिए करके। गौड़े साहब ने हम लोग प्रॉमिस किया, ये हम लोग ने कैसे तो ये करके हम लोग लगाते हैं करके, लेकिन नहीं लगाया। नेक्स्ट हम लोग ने मोर्चा निकलने वाले हैं। हम लोग को एक महीना उनके लिए टाइम दिया, वो टाइम की वजह से नहीं किया। हम लोग 100% कड़क मोर्चा निकल के उनका वो राजीव गांधी साहब का नाम डालने वाले हो।
आज स्वर्गीय राजीवजी गांधी यांची जयंती निमित्त आम्ही आज आमच्या पक्ष कार्यालयामध्ये सद्भावना प्रती या ठिकाणी अभिवादन केले. आणि आजच्या या दिवशी आम्हाला अतिशय खेद वाटतोय की ह्या रायगड, क्रांतिकारी रायगड जिल्ह्यामध्ये असलेल्या पनवेलमध्ये त्या काळामध्ये राजीवजी गांधी स्वतः येऊन ज्या मैदानामध्ये सभा घेतात आहे आणि आजच्या दिवशी त्या मैदानाला जर राजीव गांधींचा जर फलक नसेल तर मला असं वाटतं संबंध रायगडकरांना, पनवेलकरांसाठी आजचा दिवस हा शर्मेचा आहे. परंतु हा आजचा शर्मेचा दिवस कोणामुळे आलेला आहे, ह्याचे खरे दोषी कोण आहेत, यावरती आपण सर्व पनवेलकरांनी खरं तर आवाज उठवायला पाहिजे. परंतु आमच्या युवकांच्या नेतृत्व करणारे आमचे हेमराजजी म्हात्रे यांच्या माध्यमातून गेल्या 2 महिन्यांपासून या विषयावरती सातत्याने महानगरपालिकेमध्ये पाठपुरावा होत आहे. आज सांगायला खेद वाटतो की ही महानगरपालिका, आज या महानगरपालिकेमध्ये स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या प्रती सद्भावना दिवस साजरा करत आहेत, परंतु त्यांच्यासाठी असलेला मान सन्मान ठेवण्यामध्ये ते कमी पडलेले आहेत. आज आपल्या ह्या ऐतिहासिक वास्तूमध्ये राजीवजी गांधींचा बोर्ड लावून जर त्यांनी हा सद्भावना दिवस साजरा केला असता तर खऱ्या अर्थाने पनवेल काँग्रेस म्हणून आम्ही त्यांचा सन्मान केला असता, सत्कार केला असता. परंतु आज आम्हाला एवढं वाईट वाटतंय की आज या सद्भावना दिवशी त्या ठिकाणी आमच्या महिलांना त्या ठिकाणी अडवणूक करण्यात आली. आम्ही निवेदन देत असताना त्या ठिकाणी काही महिला अधिकाऱ्यांनी आमच्या महिलांना अडवलं आणि अशा अशा दिवशी आम्हाला अडवणं हे सुद्धा आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की एक महिन्याचा अल्टिमेटम आमच्या हेमराजी म्हात्रे यांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी स्वर्गीय राजीवजी गांधी यांचा नामफलक हा सन्मानपूर्वक जर महिनाभराच्या आत त्या ठिकाणी लागला नाही तर येणाऱ्या काळामध्ये पनवेल काँग्रेसच्या वतीने हेमराजजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून, मोर्चा करून आम्ही त्या ठिकाणी सन्मानपूर्वक त्या ठिकाणी आमचा राजीवजी गांधी यांचा बोर्ड लावणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आमदारांना देखील विनंती करते की आपण सन्मानपूर्वक आणि सद्भावना जपणारे आमदार आहात, आपली सुद्धा याप्रती कुठेतरी जबाबदारी येते की आपण या गोष्टीचा पाठपुरावा करून आणि आपल्याच माध्यमातून त्या काळी या विषयाचा पाठपुरावा करून फलक लागले होते. आपल्याला स्मरण करू इच्छिते मी की आपल्या सर्वांचे जे कार्यक्रम होत आहेत, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे जे कार्यक्रम होत आहेत, त्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका आपण या ठिकाणी पाहावी. आपण जुने दिवस आठवावेत आणि आपण आजच्या या दिवशी महानगरपालिकेशी संवाद साधून आणि महानगरपालिकेने सुद्धा स्वतःचं स्वयं कर्तव्य लक्षात ठेवून येत्या महिनाभराच्या आत स्वर्गीय राजीवजी गांधी यांचे फलक त्या ठिकाणी सन्मानपूर्वक लावावेत आणि अन्यथा त्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते.